नमस्कार, मी नताशा चव्हाण. मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचे स्वागत. ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
बोला एकदा भक्तलिंग हर बोला भर सिद्धेश्वर महाराज की जय.
नमस्ते सर, मी वर्षा वीरभद्र अतनुरे, मराठा न्यूज चॅनलचे प्रतिनिधी आहे मी. थोडंसं तुम्ही 68 लिंगाबद्दल थोडंसं माहिती सांगितलं तर बेटर.
ते 68 लिंग हे मल्लिकार्जुन देवस्थान इथून निघतो. तिथं नंतर तिथून काहीतरी भक्त असतात सोबत आमच्या, 20, 25, 30, कधी 40 असतात, भक्त असतात. तिथून ही कावड निघते. 7-8 हजार स्वामी असतात सोबत आमच्या. आणि ते कावड पूर्ण 68 लिंग तिथून इथं याला येते, गुरुभेटला येते. गुरुभेटवरून होम मैदान, होम मैदान सिद्धेश्वर मंदिरामध्ये येते. तिथून परत असं 68 लिंग सर्व करून आम्ही कमीत कमी तिथून सकाळी 5 वाजता निघतो. 4:30-5 वाजता मल्लिकार्जुन देवस्थान निघतो. तिथून निघाल्यानंतर परत आम्हाला पोचायला सर्व 68 लिंग करून पोचायला एक, कधी दीड, कधी 2, कधी 3 वाजता.
एकंदर कर्तव्य करत करत आमची भक्ती पण होऊन जाते.
आणि स्वार्थ आणि परमार्थ दोन्ही होते आमचा.
ओके, नाही, बरोबर. समाजसेवा करत करत एक सिद्धरामाच्या तुम्ही तुमचं पण एक सेवा झाली,
सिद्धाश्रमाच्या
सेवा
तुमचं पण एक चालेल, मग हे 68 लिंग पूर्ण महिनाभर असतं?
हा, दर्शन झालं. पूर्ण महिनाभर.
पूर्ण श्रावण.
श्रावण महिनाभर असतो.
चालते.
सोबत आमचे बंदोबस्तला पोलीस असतात.
ओके. मी सोलापूर मराठा न्यूज चॅनलचे प्रतिनिधी वर्षा आतनुरे बोलते. पण आपण खूप छान प्रकारे तुम्ही सेवा करा, त्याबद्दल मी मनापासून आभारी आहे.
ताज्या बातम्यांसाठी मराठा न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.